नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी मुगाची डाळ करीत आहे. तर चक्कीवर मला आवडत नाही. एक तर किलुकसं वाटोळ होतं चक्क चक्कीवर लावूस तर ही घास डाळ करूस तर तर पिठी येते नुसतं चांगलं ही लावूस. आज शंभर रुपये किलो आणायचं आणि पुन्हा ती चक्कीला वाटोळं करायचं. ही आपलं जुनंच मला जात्याचं आवडत आहे. मी कधी पण माझ्या घरी चक्की आहे तरी मी जातेवर डाळ करीत. मी नाही त्याला हे करीत, चक्कीवर डाळ करत बसत. तर मी आता जात्यावरल्या वव्या म्हणते. मला वव्या पण म्हणायचा नाद आहे आणि वाटोळं पण करू वाटत नाही. पंधरवाडी एकादस, साधू संताली काय ठाव, जिजाबाईच्या बाईच्या घर लाव जाव, जिजाबाईच्या बाईच्या घर लाव जाव. साधू संताली काय ठाव, तुकारामाली पुसायव, जिजाबाईच्या बाईच्या घर लाव जाव, जिजाबाईच्या बाईच्या घर लाव जाव. विठ्ठल मनी तेत काढा रुक्मिणी झाडून, आले परपंचे परपंचे सोडवून, आले प्रपंचे प्रपंचे सोडवून. काढा रुक्मिणी झाडून, आव आपल्या भेटीसाठी आले प्रपंचे प्रपंचे सोडवून, आले प्रपंचे प्रपंचे सोडवून. विठ्ठल मनी तेत उठा रुक्मिणी दिवा लावा, वार करेली करेली.
जागा वदावा. वार करेली करेली जागा वदावा. उठ रुक्मिणी दिवा लावा, आले व आपल्या भेटीसाठी. वार करेली करेली जागा वदावा. वार करेली करेली जागा वदावा. विठ्ठल व मनी तेथ, उठा रुक्मिणी उजडला. तेज सुरेच सुरेच पडवयेल, तेज सुरेच सुरेच पडवयेल. रुसली व रुखमीना जाऊन बसली बापवाड्या. त्यांनी धाडिल्या धाडिल्या रत गाड्या, त्यांनी धाडिल्या धाडिल्या रत गाड्या. जाऊन बसली बापवाड्या. देवा माझ्या विठ्ठलानी त्यांनी धाडिल्या धाडिल्या रत गाड्या, त्यांनी धाडिल्या धाडिल्या रत गाड्या. विठ्ठलाव परीस रुक्मिणव देखयनी, चंदुलालाच्या लालाच्या दुखावयनी, चंदुलालाच्या लालाच्या दुखावयनी. रुक्मिणव देखयनी बुकेच व माफ दिती, चंदुलालाच्या लालाच्या दुखावयनी, चंदुलालाच्या लालाच्या दुखावयनी. धन्यवाद.